नमस्कार यूट्यूब फॅमिली, छोट्या पडद्यावर अपार लोकप्रियता मिळाली मालिका म्हणजे मुरांबा. शिवानी मुंडेकर आणि शशांक केतकर यांची मुख्य भूमिका असलेली ही मालिका सुरू झाल्यापासून लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. त्यामुळे या मालिकेत येणारे टर्न आणि ट्विस्ट प्रेक्षक आवडीने पाहतात. या मालिकेत आतापर्यंत अनेक कलाकारांची एंट्री झाली, तर काही लोकप्रिय कलाकारांना मालिकेतून काढता पाय घेतला. यामध्ये आता मालिकेतील एका लोकप्रिय अभिनेत्रीने एक्झिट घेतली आहे. अभिनेत्री स्मिता शेवाळे हिने मुरांबा मालिका सोडली आहे. या मालिकेत तिने जान्हवी मुकादम ही भूमिका साकारली होती. जान्हवी कायम रमा आणि अक्षाला साथ द्यायची, त्यामुळे तिची भूमिका विशेष लोकप्रिय झाली होती. परंतु आता तिने या मालिकेतून काढता पाय घेतला आहे. तिच्या जागी आता या मालिकेत एक नवीन अभिनेत्री झळकणार आहे. मित्रांनो, आपण स्मिता शेवाळे हिच्या जागी दुसऱ्या अभिनेत्रीला पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. दरम्यान स्मिताने बिग बॉस मराठी पाच साठी ही मालिका सोडल्याचं म्हटलं जात आहे. आता या मालिकेत स्मिताऐवजी काव्यांजली फेम अभिनेत्री मीरा सारंग ही जान्हवीची भूमिका साकारणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.